आओ ना बापा रे.
ठोका.
91,000.
शेतकरी मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज चोपडाचा माळवी बैल बाजार दाखवतोय. तर चोपडा बाजाराचे प्रख्यात असे व्यापारी जितेंद्र धनगर आणि धर्मराज धनगर यांच्या दावणीचे तुम्हाला आपण जोड्या दाखवतोय. त्यांच्या दावणीला नेहमी 10 ते 15 बैल असतात मित्रांनो नेहमी. आता त्यांच्याकडं आज टॉप क्वालिटीच्या मोठ्या मोठ्या जोड्या आलेल्या आहे, मोठ्या मापाच्या जोड्या आलेल्या आहे त्यांनी आज माळवी जातीच्या, जी आपण तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता त्यांच्याकडून तुम्हाला सर्व शेती कामाची गॅरंटी भेटणार आहे. तुमच्याकडे जेवढे पैसे असतील मित्रांनो तुम्हाला तेवढे द्यायचे आणि बाकीची राहिलेली रक्कम आहे तुम्हाला 2 दिवस हाकलून जोडी हाकलून पैसे द्यायचे. तर तुम्हाला आपण एक एक जोडीची संपूर्ण माहिती देणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मित्रांनो जोड्या बघा तुम्ही, एकच नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या आणलेल्या आहे आणि धर्मराज धनगर आणि जितेंद्र धनगर यांच्या दावणीला मित्रांनो नेहमी टॉप क्वालिटीच्या जोड्या आलेल्या असतात. हीच क्वालिटी असते नेहमी. बघा तुम्ही क्वालिटी बघा आता जोडीची, माप बघा बैलांचं मित्रांनो, बघा तुम्ही हे बघा. नमस्कार धर्मराज भाऊ,
नमस्कार नमस्कार विजू.
दाताला कशी जोड?
दाताला करता दे.
हे दाताला करदाती का?
हो हो.
काय किंमत वगैरे यांची?
सांगायला 1,10,000.
1,10,000 रुपये.
हो.
काही मागणी लागली बाजारमध्ये?
मागताय त्यांना 70-75 ला. हो हो.
70-75ला मागत आहे का? संपूर्ण कामाची गॅरंटी रे.
सर्व कामाची गॅरंटी, 1 रुपया घेऊ देण्यात.
1 रुपयावरती आपल्याला ही जोड देऊन टाकायची. तर जोड बघा मित्रांनो, हाईट बघा जोडीची, संपूर्ण कामाची गॅरंटी राहणार आहे. मार्के पैशाचे मालक राहतात स्वतः, आकलून पैसे असतात मित्रांनो. हाईट बघा जोडीची, एकच नंबरची क्वालिटीची जोड आहे आणि गॅरंटी आहे. हे कसे?
हे बी करता ते.
हे पण करदाती का?
हो.
ही जोड बघा मित्रांनो, ही सुद्धा करदाती, एकदम भरगच्च तयार जोड आहे.
माणूस दाखवा विजू.
हे बघा मित्रांनो जोड बघा तुम्ही. यांची किती किंमत वगैरे सांगायला?
यांची पण 1,20,000 आहे.
यांची पण 1,20,000 रुपये.
हो हो.
कामाची संपूर्ण गॅरंटी आहे.
सर्व गॅरंटी, 1 रुपयावर बैल देऊ.
मार्के पैशाचे मालक, 1 रुपयावरती बैल जोडी भेटणार आहे.
हो हो.
तर जोड्या बघा मित्रांनो, एकच नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या आहे. आता इकडे एक जोड आहे बघा. नमस्कार जितेंद्र भाऊ, हे कसे आहे दादाला?
नमस्कार. हे करता ते दोघं.
हे दोघंही करदाती का?
हो, चालू सगळ्या कामाला फुल गॅरंटी.
चालू सर या कामाला फुल गॅरंटी राहणार आहे. तर बघा मित्रांनो जोड बघा, संपूर्ण कामाची गॅरंटी राहणार आहे. एकही छोटी जोड तुम्हाला पाहायला भेटणार नाही. मोठ्या मोठ्या जोड्या आहे मित्रांनो. माप बघा जोडींचं, हायटेड जोड्या आहे. कुठेही टाका मित्रांनो जोडींना कामाला तुम्ही, आणि स्वतः अगोदर चेक करून आणलेले असतात त्यांनी जोड्या वगैरे.
यांचे किती सांगताय जितेंद्र भाऊ?
यांचे 1,10,000 रुपये.
1,10,000 यांचे पण सांगायला आहे. तर मित्रांनो, सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होईल.
फायनल 85,000 रुपये त्याचे.
फायनल 85,000 रुपये.
आकलून पैसे.
आकलून पैसे. आता ही जोड बघा मित्रांनो, फायनल 85,000 रुपये. जोड्या बघा तुम्ही, एकदम हायटेड जोड्या आहे, कामाची गॅरंटी राहील. तर मित्रांनो, बाकीचे काही बैल इकडे आहे. आता एक बैल बघा, हे जोड बघा, इकडं पण काही बैल आहे. हे बघा, हे बैल बघा मित्रांनो तुम्ही, दावणीचे बैल आहे सर्व. आणि एकही तुम्हाला छोटा बैल इथं पाहायला भेटणार नाही मित्रांनो. सर्व मोठे मोठे बैल आहे आणि तयार आहे मित्रांनो बैल. तुम्हाला जास्त घरी खाऊ घालण्याचं काम नाही, त्यांना तयार करायचं काम नाही. बघा जोड्या बघा तुम्ही, कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे, आकलून पैसे असतात. नेहमी त्यांच्याकडे अशाच क्वालिटीच्या जोड्या असतात अवेलेबल. मार्के पैशाची गॅरंटी राहते, आकलून पैसे असतात. आता ही जोड बघा मित्रांनो तुम्ही. करदाती का ही? हे करदाती का? आता ही जोड बघा मित्रांनो, ही सुद्धा करदाती आहे. हाईट बघा तुम्ही जोडीची मित्रांनो, एकच नंबरची हाईट क्वालिटीच्या जोड्या आहेत.
हो, हात पाय सर्व
हा, नाही नाही
सर्व सर्व अंग पहिलं पहिलं काही ठिकाण सर्व.
नाही नाही, तू तिथं उभा राह तरी नाही, उभा राहा, तू उभा राहा तिकडे. तुला पाणी दे, तुला अकल नाही, मला थोडी अकल नाही.
बोल काका, तू तर बोल. तो जगा का म्हणतोय? बरोबर जगा.
बरोबर आहे, ते बी काही नाही, आमची बरोबर आहे, मोठी मारी नाही.
हा, बरोबर बरोबर बरोबर. हा ना ना, हा हा,
आपल्याला बरोबर.
बोल काय? नाही, 15 आणि 20 चांगले, 45 चांगले. हा बोल. बैलाला नजर मारायला आणि बैलांनी ना. हा ओ जगा का बैलाला नाही ना. बैलाला पण हात पाय बघून घे बैलांचे. अरे इकडे बैल बी तर बैल मोठे करता म्हणा म्हणजे डालाला
पहिलं तर बकऱ्याच्या काका फुल मान.
तुला बाहेर तेच सांगतोय. काय व्यवहार करतो जगा का रे?
कुठला सांगताय ते?
आपल्याकडे ते काम नाही नाराज करायचं. हा, गिराईक नाराज नको
नाव सांग रे भाऊ, तुझे नाव सांग.
वैभव धनराज डाके, राहणार डांबुर्णे.
व्हायला आपल्याकडे. बोल.
डांबुर्णीचे आहे का?
दामोर ते. हा.
बरं,
41,000 दे.
बोलतो की बोलतो बोलतो.
दे ना मी. तू नेमकं सांग.
तू तर सांग रे ते काका रे.
सांगितलं 10,000 मग 11,000 घे.
11 वरून 20 वर नाही होणार.
मग तो 25.
अरे का जगा का 17-18 हजार रुपये खर्च येतो रे, कोणता हिशोबाने व्यवहार करते माणूस?
मोठे बैल आहे.
हा, बैल बी तर केवढे येतं.
तुमच्या जंगलाला अशी बैल मागतात.
बैल
बोल.
सहा सात दात आमचे बी काही म्हातारे सहा सात दात आहे.
नवीन गोरे भाऊ रे. नवीन गोरे.
खर्च नाही आहे. हा, तू अजून आपला व्यवहार बघितला नाही, माहिती आहे.
सहा सात दात आहे. म्हातारे बैल नाही.
कोणा माल देत नाही आपण.
म्हातारे बैल
हा, हो.
बोला काका, काय देणार तुम्ही?
बोल.
अरे बैल आताच गेला 15 दिवस.
15 दिवस
झाले. लबाड पडत नाही.
लाने.
थोडा थोडा एक बैल मंद आहे म्हणून बदललं.
संध्याकाळी
नाही तर बदललं तर काय नाही.
आपण स्पष्ट सांगितलं त्यांना की तुम्ही बसू नका, मी बसत नाही.
हा, बंद आहे बैल.
हा, ना, ना.
बस उठे नाही काही नाही.
बसे पडे बसे नाही, फक्त थंड निघाला एक. एक चांगला आहे.
अरे बैल पाहतो पक्के बैल चालेल ना ते बैल.
हा, तुझ्या बाहेर.
बैल पाहिजे ना.
बैल बी चांगले ना. बैल बी चांगले.
पहिले पैसे घालले आम्ही पहिले बी.
एक रंग एक शिंगे.
आमचे ते एक
पहिले
लहान बैल.
हो, जगा भाऊ.
पहिले फसले म्हणून आता परंतु मग
हा, आता जरी राहत काका.
हा.
ऐकलं का?
नव्हे, यांचे पैसे नवे आपले, यांचे
तुम्ही पहिले फसले तर आता काय?
तरी पहिले बोलू तुम्ही चालू बैल लिहिलेच म्हणतो भाऊ, बदला नाही वारो हो काका.
हो, ते इकडे इकडे.
हा.
तो म्हणतो येवाडले येवाडले मी पहिले येवाडले.
आमचे चालू बर सहा सात दात आहे ते.
गाळं पुरं खाली होतं डायरेक्ट.
हा, ना, ना. बैल पण हे बघा करतात बैल बैल दबडे नाही ते.
माहिती आहे. अरे मी काय सांगतो, पसंत पडले तेव्हा आता आमची
मग असं नाही बाबो देखील करतात बैल आहे दोघं आणि चालू कामाचे बैल आहे, काही वाहन नाही बाई उभा राहा, पाया ना. चल, इथं उभा कर, बस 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 बस. ले, बस.
तर हा जो व्यवहार आहे हा बदल्यावर व्यवहार चालू आहे.
अरे घाबरू नका हो काका.
घाबरू नका हो, इथे खोटा माल
सकाळच्या टाइम खोटा माल नाही इथं. पैसे मोजी दिले. हा.
आपल्याला बी खोटा नाही ना बापा रे.
खोटा माल नाही.
मी जगा का मी जो बोली बोलतो ना ती बोलतो तू अजून ऐका नाही मागला पहिले करा तुम्ही. हा, पहिले बघ, हा बैल बी- अरे बैल लहान लहान बैल नाही आहे.
बैल दाखवू.
हा, लहान बैल नाही आहे. बोल तू ती बोलली मोड मी तर सांगतोय ना, नाही पूर्ण, नाही पूर्ण, नाही पूर्ण. बैल बच्चे.
काही नाही, कच्ची आपले पोरं चांगले, आपले आपले काही हे नाही तुम्ही.
तरी कमी गिरीचे बैल
असे आहे?
बच्चे.
छोटे नाही रे भाऊ.
छोटे नाही रे बापा.
तुला या बैलाला खाली बैल लागला तर मला सांगतो तू.
आपल्याकडे
मला कधी सांगतो
नाही होणार.
तुला या बैलाच्या खाली बैल लागला तर मला सांगतो तू. या बैलाबरोबर बैल.
लहान नाही बैल माझ्यात नाही सांगितलं.
दादा, ये बैल लहान नाही ना.
बैल नाही लागला ना.
नाही ना, ते बी बैल लहान नाही आमचे.
बोल. अरे बोली बोलता ना जगा बोले.
ओके बोल ना.
नाही बोली बोल नाही बोली तू सांग. नाही तर मी बोली नाही तू नाही म्हणते मग काय उपयोग आहे तो? आको ठेवा मग.
माल तर बघ रे जगा बोरे.
का हो? त्यांचा अंदाज काय?
13,000. हा, त्यांचा अंदाज घेऊन गेला ना भाऊ.
अरे सल्ला
13,000, 14,000 तर खर्च येऊ राहिला.
त्याला काय करा काम आहे भाऊ?
बोला ना काका, मग बोला ना.
सल्ला नाही, आम्हाला खर्चाचा आमचा.
नाही, नाही, 91 नाही हो, नाही, 91 नाही.
होत आहे का सांग? जाऊ दे. होता चिंता कर दे जाऊ दे.
नाही, 100ची नोट बी घेऊन जायची ना.
हा, ते बदल्याचे बैल तुझ्या जवळ होते लागीन. हे बैल पाच होतील तेव्हा धाडजो बस. हा.
मालकाच्या हा. मारके पैसे मालक मी लहान बैल नाही, ते मोठे बैल आहे.
मोठे बैल बोलते.
हा, अरे हे बघ, सर्व सांगून तू समजते.
मान मोकळा करी घ्या काका या.
अरे जगा वो माझी, अरे ते सर्व राहू दे, तू काय नाही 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 बोलणार, बोलणार
जी देतात बैल ये हुई जाणे बैल ते बोल चांगले
भाऊ ते बैल ऐकतो तुम्ही मोड
जाऊ
ते नवे कोरे भाऊ.
बैलाबरोबर जर बैल नाही आला ना
ना भाऊ,
अरे
सांगितलं
करले म्हणे.
बोनीच्या टाइम आहे.
हा,
नाही
बोली बोला एक बोली बोला.
अरे अरे मी काय
काहीच बोलली नाही आमची आता.
गुणानी रे गायला बैल जातात
काय बरोबर आता ते.
कर ना.
नाही हो, नाही नाही,
15,000 रुपयाचे खर्च चालू 1300 असं बोली बोल.
15,000चा खर्च नाना भाऊ.
बेन बदला तू, बेन बदला, बेन बदला, बेन बदला, बेन बदला.
बरोबर आहे.
एक ना डॉलर काढता बोल, पक्का बेन काढता.
बोल ना, बोल बोल.
10 आणि 20 काढा काका रे.
नाही रे, ते नोट चांगले उलट.
नाही रे, बोलतो नोट काय एक रुपया काढत नाही.
याव काका आलाय आता आणि का देतात ते बेन बदला.
आणि मोठं बोल डायरेक्ट त्यांनी बी काय होतं.
काय बोला ना?
16,000.
हा, 16,000
हा या 16,000
जाऊ दे मग, जाऊ दे मग,
20 बी नको करू. काय बोलतोय? मराठी बोली बोल.
ये ये 17,000 रुपये घेऊन बैल हा मोड आता मोड.
जाऊ दे आता मग.
अरे काय नाही नाही का करा पण यार नाही ना बाज्य नाही ना बैल ऐकणं त्याच्यावर ते बाज्य काय ते बैल मोड ना
हो, बैल बच्चे असते, बैल बच्चे. अरे तुम्ही बैल तर बघा, बैल बघा.
गोर चांगला
मोड.
अरे रात्याला आले ना
राहील पाहायला लागलो गोरे. हा हो पुरी गाणं या.
मोडणं करणार नाना भाऊ.
दैवाला
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
जाऊ द्या हो, काही जाऊ दे.
हो बोल. जाऊ दे.
बैल बच्चे
सांगा आता.
बघा विजू भाऊ, ते 20,000 रुपये दोन बैल बदला सांगताय.
हम्म. हा हा बोला ना. दोन बिल बदला 20,000 रुपये.
हा, आपण त्यांना 25 सांगून दिले होते, पण आता त्यांना 21,000 चांगले वाटतील तर बैल ठोकून देऊ आपण.
25 सांगून दिले. हा बरोबर.
बैल बदला आणि 21,000.
आता तू हजार नको मारू, तुम्ही आता इथलं नको मारू, आता
हा,
आता
तुला हजार रुपये मारा.
बोटी मग 100 आल्या, 100च्या नको,
आता
आम्ही
पाडू नको, पाडू नको, पाडू नको.
बरोबर आहे ते 100चे जगम.
100च्या
आता वाढून वाढू आता
व्यवहार झाला. बैलावर नजर माझी ना, तुमच्या बैला सांगताय तुम्ही या बैलांना आवडे मारक्या पाहिजे, बाया माणसांची गॅरंटी हो.
आईच गरीब आहे तो, गरीब आहे. हा
हा ठोकू ना.
अरे ते बैल कसे ते बिलकुल बाई माणसं तू कोणी बी सोडत नाही.
ठोकूत का
नाही बरोबर आहे ना.
हा हा,
पाय ना तुका काय ना मला सांगितलं.
नाही नाही, हे तुम्ही पाय ना, तुम्ही पाय, तुम्ही पाय एकदा,
अरे त्यांच्या तुझ्यावर भरोसा आहे, ते बी तुम्ही बघून घेऊ, हात
नाही जोडना
तुम्ही पाय,
पाय सर्व बघून घेऊ.
देखी का हो, काही वांदा नाही.
तुम्ही पाहिजे एकदा.
एक एक लिहिलं ना भाऊ, ले तुझ्या हातात घे ना.
नाही नाही, ते दाखल नाही.
नाही
अरे काय घरून पाल्टर आहे ना, आम्ही बदल काही चिंता नको करू तू.
कारण मी पाय पाय लागला तर परत घेऊ.
हा गोळा सगळं हात पाय.
किती मध्ये झाला काय बाकी तो ना?
बाकी हे 20,000 सांगताय बैल बदला.
असं आहे का?
पोरगा जे आपला व्यवहार करणारा
असं आहे का?
मोठा मुलगा त्यांच्या,
असं आहे का?
मोठा पोरगा.
अरे नको तू, नको तू, असं नको बोलू रे.
हा
तो कोणा पसंत आहे ना, तो कोणा कर भो.
अरे आव ना बापा रे. ठोका.
91,000. 91,000.
ये रे भाऊ, नाव सांगा. या बाबा, पुढे या.
हा, या, नाव सांगा बरं.
या.
या बाबा, आता या बाबा, आता या.
उघडा आहे बाबा.
छोटे बंटी द्या हात.
पकडा अण्णा.
ये रे जाग्या पुढे रे बडा.
लढा या घ्या.
पोऱ्याला उभा करा, हो, पोऱ्याला
पोऱ्याला पुढे वा, पोऱ्या वाजून
<laughs> काय नाव तुमचं?
वैभव धनराज डाके.
काय वैभव डाके.
वैभव धनराज डाके. हा, डांबोर्णी.
गाव डांगुर्णीचे आहे का?
हो.
धर्मराज भाऊ, कसा झालेला आहे व्यवहार?
बैल बदला देऊन 20,000 रुपये त्यांचे, दोन बैल बदला गेले आणि 20,000 रुपये घेतले.
असं आहे का?
हो, मारक्या पैशा सर्व गॅरंटी.
हो. गॅरंटी दिलेली आपण, बरं.
हो.
आखून पैसे सगळे.
आकलून पैसे.
हो, पोरगा व्यवहार मध्ये आपला म्हणून काही टेन्शन नाही.
पोरगा आहेत का?
हो, मोठा पोरगा आहे.
<laughs> हो, चालेल, बरं.